नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी ओटू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्यदिव्य बैलगाडी शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे चौधरवाडी इथे. आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. आत्ताच्या मैदानाला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा गटाला पळाला आणि हिंदकेसरी सर्जासोबत पळाला बॉम्ब. बॉम्ब आणि हिंदकेसरी सर्जा गटाला पळाले. हिंदकेसरी सर्जाच्या आणि बॉम्बच्या गटामध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की निकाल कोणी घेतला, नक्की निकाल कोणाला द्याला, हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब गट पास झाले का, फायनलला पात्र झाले का, सेमीफायनलला पात्र झाले का, तेच व्हिडिओ आपण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग, तर मंडळी, गट क्रमांक दोनमध्ये हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब पळाले. जबरदस्त आणि चांगलीच काटाकीर लढत झाली. अलीकून होते mathur आणि पलीकडून आता हिंदकेसरी सर्जा, दोघांमध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला हिंदकेसरी सर्जाने आणि बॉम्बने. शेवटच्या क्षणी हिंदकेसरी सर्जाने आणि बॉम्बने तोंडावरती निकाल घेतला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केला आजच्या चौधरवाडी या मैदानामध्ये. तर मंडळी, तुम्ही गट क्रमांक दोनमध्ये बघू शकता हिंदकेसरी सर्जा आणि बॉम्ब गटाला कसे पळाले. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये बॉम्बचा आणि हिंदकेसरी सर्जाचा दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल मी अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.